महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज यांच्याबाबत मराठी अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी वादग्रस्त वक्तत्व केले आहे त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सामर्थ्याचे आणि कर्तृत्वाचे अवमूल्य केल्यामुळे राहुल सोलापूरकर यांनी तशी पुरावे द्यावेत अन्यथा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे या संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचा इतिहास लहानात लहान ते मोठेपणाने मोठे लोक आवर्जून आदरानु त्या इतिहासाकडे बघितलं जातं छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या बुद्धिचातुर्य पराक्रम गनिमिकावा ज्यांच्यामुळे या, या संपूर्ण महाराष्ट्रात एक रैत्याचे स्वराज्य निर्माण केलं अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असताना हा एक टकलू अहवान म्हणजे जो पडद्यावर खलनायक होता तो मुळात ओरिजिनल जीवन जगतानासुद्धा खलनायकासारखेच त्याचे विचार असलेले राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यातून निसरताना त्यांच्या औरंगजेबाच्या सैन्याला लाच दिली आणि ते तिथून निसटले असा एका वाहिनीवर मुलाखत दिलेली आहे त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा त्यांची शिस्त कडक असल्यामुळे संध्याकाळी गडाचे दरवाजे बंद करायचे त्यामुळे एक काल्पनिक कथा म्हणून हिरकणीची कथा त्यामध्ये घुसवली गेलेली आहे असा असा ओटा आणि चुकीचा इतिहास त्यांनी एका वाहिनीवर दिलेला आहे त्यामुळे अशा या बेशरम टकले आव्हान असलेल्या राहुल सोलापूरकरचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जोडेमार करून आंदोलन केलेलं आहे भविष्यात जर यांनी माफी नाही मागितली तर त्याच्यावर गुन्हा तर आम्ही दाखल करणारच आहोत त्याला पुण्यामध्ये जाऊन आम्ही त्याच्या तोंडाला काय बसल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आम्ही संभाजी बिघड़च्या वतीने देत आहोत या टकल्या काय काय करायचं करायचं छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की या टकल्या राहुल सोलापूरचं करायचं काय जय जाऊ आज एक खलनायक नट जो पडद्यावर कायम खलनायकाच्याच भूमिका केलेला आहे त्या खलनायकाच्या भूमिका करून करून त्याच्या बुद्धीत घाण आहे त्यानं आज छत्रपती शिवराय हे औरंगजेबाच्या कैदेतून सुटताना त्यांनी लाच देऊन सुटले असं म्हणतो त्याचबरोबर एखाद्या मातेचा अवमान त्याच्या वक्तव्यातनं त्यानं केलेला आहे जी माता स्वतःच्या लहाण्या पोराला दूध पाजण्यासाठी रायगडासारखा गड सरकडून वर गेली आणि आपल्या ताण्याला दूध पाजली तेजस शौर्य चातुर्य आणि धाडस बघून महाराजांनी गडाच्या त्या बुरजाला हिरकनी गड हिरकनी टोक म्हणून नाव दिलेलं आहे अशा मातेचं पण अवमान त्याच्या भाषेतून केलेलं आहे अशा राहुल सोलापूरकरला आज फक्त त्याच्या काल्पनिक फोटोला संभाजी ब्रिगेडनी जोडोमार आंदोलन केलेला आहे निषेध व्यक्त केलेला आहे जर त्याने माफी मागितली नाही तर संभाजी ब्रिगेड तर्फे त्याला खरंच जोडेमार आंदोलन करून आम्ही दाखवू हेच एवढं सांगतो जय जिजाऊ जय शिवराय बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद